आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना.
नमस्कार. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी दुर्गा माताचा स्कंद माता या देवीच्या नावाने पूजा केली जाते. स्कंद मातेला पांढरा कलर शुभ मानला जातो. पांढरा कलर हा शांततेचा प्रतीक आहे. धन्यवाद.
तेरी लगन में मगन में नाचूं गाऊं तेरा जगराता, मैं बालक तू माता शेरा वालिए, है टूटिए नाता शेरा वालिए. तेरी लगन में मगन में नाचूं गाऊं तेरा जगराता, मैं बालक तू माता शेरा वालिए, है टूटिए नाता शेरा वालिए.
हाथ जोड़ी मांगे मंगनवा माई, पूरा कदा हमरो सपना माई. हाथ जोड़ी मांगे मंगनवा माई, पूरा कदा हमरो सपना माई.
दुनिया नजरें फेरे तो फेरे, मुझ पे तेरी नजर है मैया, तेरी गोद में सर है मैया, अब मुझको क्या डर है मैया.
കൈതപ്പൂ മണമെന്തേ ചഞ്ചലാക്ഷി, ഇന്നു നിൻ മാരൻ വന്നോ മധുരം തന്നോ. കൈതപ്പൂ മണമെന്തേ ചഞ്ചലാക്ഷി, ഇന്നു നിൻ മാരൻ വന്നോ മധുരം തന്നോ. ആതിര കുളിരിൽ പോലും മനസ്സിൽ ചൂട്, കൊഞ്ചും കുയിൽ പോലെ.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी.
देव मलाई लाई मुसु मुसु हाँसी देव, जरा मुस्कुरा दे मुस्कुरा दे जरा मुस्कुरा दे ऐ खुश।
ऐसी पाई हो सूरत ही मैंने ऐसी पाई, कहती है मुझको हवा हवाई. दिसला ना निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना निशाणा तुला दिसला ना निशाणा तुला.
से जा रहा था मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था। ओ रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था।
को मिर्ची लगी तो मैं।
चिपक चिपक के चलती है कभी कभी तो राहें,
जुड़े जुड़े कुछ ऐसे के लगा हो जैसे गम।
डबल डबल होती थी जो कभी कभी तकलीफें,
किसी के संग में चलने से हुई हाफ से कम।
ओ तेरा मेरा मेरा तेरा तेरा मेरा मेरा तेरा किस्सा अतरंगी, कभी कभी चलती है कभी कभी रुकती कहानी बेढंगी। कश्मीर में तू कन्याकुमारी, नॉर्थ साउथ की मिट गई देखो दूरी ही सारी।
कश्मीर तू मैं कन्याकुमारी,
50-50 हर सिचुएशन में हिस्सेदारी है।
एक तरफ तो झगड़ा है, साथ फिर भी तगड़ा है, दो कदम चलते हैं तो लगता है आठ है।
दो तरह के फ्लेवर, 100 तरह के तेवर, दर बदर फिरते हैं जी फिर भी अपनी ठाट है। कभी कभी चले सीधे कभी मुड़ जाए, कभी कभी कहीं टूटे कहीं जुड़ जाए, हम शाम सहर के चारों पहर के मूड में ढल जाए। कश्मीर में तू कन्याकुमारी, उत्तर में दक्षिण को अफलातून आंख मारी।
कश्मीर तू मैं कन्याकुमारी।
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुल्लाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
नमस्कार. आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा सात्विक आणि शांततेचा प्रतीक आहे. सरस्वती देवीने पांढऱ्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे. देवीचं वाहन आहे हंस.
हो, प्रत्येक शुभकार्यात रांगोळी काढली जाते.
हो, आणि शिवशंभूला देखील पांढरे वस्त्र व पांढरी सुवासिक फुलेच आवडतात. तसेच पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या खूपशा वस्तू जसे कापूर, पंचामृत ह्या आरोग्यासाठी हितकारक असतात. तसंच चुन्याची पावले देखील पूजेला काढली जातात. हा चुना कॅल्शियमयुक्त असतो, जो आपल्या आरोग्याला हितकारी असतो.
हो, आणि दक्षिण भारतात केरळ प्रांतात पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पांढऱ्या रंगाची साडी ही नववधू सुद्धा परिधान करते. शिवाय मोत्याचे जे दागिने आहेत ना, ते स्त्रियांना खूप आवडतात आणि हे मोती शरीराला थंडावा देतात.
आणि हो, लहान मूल जेव्हा मोठं होतं तेव्हा त्याच्या शैक्षणिक आयुष्याची सुरुवात सुद्धा काळ्या पाटीवर पांढऱ्या खडून होते, सरस्वती पूजन केल्याने होते. आजकाल इंग्लिश मिडियमच्या नादात ही प्रथा कुठेतरी, परंपरा कुठेतरी कमी होत चालली आहे. आता आपणच आपल्या नातवंडांकडून या प्रथेची पुन्हा नव्याने सुरुवात करूया.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे. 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 प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा. चिमण पाखरा. ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आभा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
बारंबार प्रणाम मैया, बारंबार प्रणाम। जो नहीं ध्यावे तुम्हें अंबिके, कहाँ उसे विश्राम। अन्नपूर्ण देवी नाम तिहारो, लेत होत सब काम। मैया बारंबार प्रणाम। प्रलय युगांतर और जन्मांतर, कालांतर तक नाम। सूर सुरन की रचना करती, कहाँ कृष्ण कहाँ राम। मैया बारंबार प्रणाम।
ঢাক বাজা কাসর বাজা উলু দে আর শাঁখ বাজা, বছর পরে আবার এলো মাঝে। পুজো পুজো গন্ধ নিয়ে নতুন গানের ছন্দ নিয়ে শারদিয়ায় খুশিতে মন নাচে। এলো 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 মা দুর্গা মা, আরে এলো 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 মা দুর্গা মা।
হে ঢাক বাজা কাসর বাজা উলু দে আর শাখ বাজা, বছর পরে আবার এলো মাঝে। পুজো পুজো গন্ধ নিয়ে নতুন গানের ছন্দ নিয়ে শারদিয়ায় খুশিতে মন নাচে। এলো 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 মা দুর্গা মা, আরে এলো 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 মা দুর্গা মা। বলো দুর্গা মাই কি, বলো দুর্গা মাই কি, আরে বলো দুর্গা মাই কি।
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
कोण आलंय? या या या, आम्ही बघूया कोण आलंय. या या. हा हा, आले. अरे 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 अरे, या या टीचर, नमस्कार.
नमस्ते.
कशा आहात?
मी आराम आहे. तुम्ही कशा आहात?
आम्ही सुद्धा आराम आहे बघा.
हो का?
आणि थोडस चहा करू का?
चहा वगैरे काही नको. मी आता नाश्ता करूनच आले.
मग थोडस पाणी?
पाणी वगैरे काही नको.
अच्छा ठीक आहे. <laughs> हे बघ ऋषी, नमस्ते कर.
हम्म.
नमस्ते.
असू दे, असू दे.
हा, आणि कसं काय येणं झालं? काय ऋषीची काही तक्रार आहे काय?
अ, तक्रार वगैरे काही नाही. शाळेमध्ये एक कार्यक्रम ठेवला आहे स्वच्छ भारत अभियानचा.
हा हा,
त्यासाठी तुम्ही सर्व पालकांनी यायला पाहिजे शाळेला.
हो हो. अरे टीचर आले. हे बघ टीचर आले.
हे ऋषी, हाय.
हाय. चॉकलेट आणली टीचरांनी. भेटण्यासाठी आले टीचर. काय आगाऊपणा केलास काय तू? केलास काय?
नाही नाही, आगाव वगैरे काही नाही.
<laughs> नाही नाही.
हुशार आहे मुलगा.
हा हा हा.
<laughs>
आणि काय काम करता?
काय नाही तेच, काय नाही तेच. स्वच्छ भारत अभियानचा कार्यक्रम ठेवला आहे शाळेमध्ये.
हा हा. हम्म, हम्म.
मग मुलांच्या पालकांनी यायला पाहिजे.
होय काय?
हम्म.
हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. आणि
काय हा पसारा, किती पसारा केला ऋषीनं.
अरे हो बघा ना, ऋषी ना नुसता रोज असंच करतोय. येतोय, वह्यांची पानं फाडणे, नुसता न्यूजपेपर घेणे फाडणे, इतकंच काम करतोय. नुसता खेळणी तर इकडे तिकडे पडलेले असतात बघा त्याचे. घरभर खेळणी आहे त्याची. काय सांगायचं.
असं कसं ताई, तुम्ही त्याला स्वच्छताबद्दल शिकवायला पाहिजे.
आम्ही सांगतो त्याला, पण तो ऐकतच नाही ना.
जर तुम्ही घरामध्ये स्वच्छता ठेवला तरच तुम्ही परिसरमध्ये पण स्वच्छता ठेवू शकता. आणि तसंही आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 ऑक्टोबर 2014 रोजी स्वच्छ भारत अभियानची स्थापना केली.
हा.
तरी ह्या जनतेनं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 ऑक्टोबर 2014 पासून स्वच्छ भारत अभियानची सुरुवात केली आहे. तरी आमच्या भारतातील लोक अजूनसुद्धा त्याचे पालन केले नाही. गावातील व अनेक लोकांनी त्याचं पालन केलं नाही. त्यामुळे आपलं वायू प्रदूषण, जल प्रदूषण होतात आणि त्याच्यामुळे कीटक, अनेक प्रकारचे रोग पसरतात.
होय, बरोबर आहे तुमचं टीचर. मी सुद्धा तेच विचार करायले, सारखं ऋषी का आजारी पडतो. मग तुम्ही म्हणाले ते बरोबर आहे. स्वच्छता ठेवली तरच घरातली माणसं सुद्धा व्यवस्थित निरोगी राहणार त्यांनी सुद्धा. आम्ही सुद्धा ना ऋषीला स्वच्छता म्हणजे करण्यासाठी शिकवेन आणि आम्ही सुद्धा घर स्वच्छ ठेवेन.
हां.
इथून पुढे आम्ही दक्षता घेईन त्याची.
जर तुम्ही घरापासूनच स्वच्छता केला तर चला तर मग स्वच्छ भारत अभियानचे पालन करू.
हो हो, बरोबर म्हटला तुम्ही. आपण आपल्या घरापासूनच सुरुवात करूया स्वच्छ भारतची. स्वच्छ भारत, सुंदर भारत.
स्वच्छ भारत, सुंदर भारत. नमस्ते.